ते एक करवत घेतील आणि कवटी कापतील. मुक्ती आणि सुटका दोन्ही घडून येतात या मंदिरांमध्ये. हे ठिकाण आहे जिथे सद्गुरू श्री ब्रह्मा राहिले. अगस्त्य मुनींनी त्यांचं सूक्ष्म शरीर इथं सोडलंय या लिंगासोबत. या पर्वताच्या आसपास असलेले खडे अक्षरशः तुमच्या हातातून जळत खाली जाऊ इच्छितात. गुप्त काशी हे एक अत्यंत शक्तिशाली प्राणप्रतिष्ठित ठिकाण आहे. ऊर्जेच्या दृष्टीने खूपच विलक्षण ठिकाण. हे असं ठिकाण आहे जिथे सद्गुरू श्री ब्रह्मा काही काळ राहिले होते. सद्गुरू श्री ब्रह्मा एका छोट्या गावात जन्मले, भारताच्या दक्षिण भागात, जे आता तामिळनाडू म्हणून ओळखलं जातं. एका लहान गावात ज्याचं नाव होतं वेट्टकारणपुदूर. जेव्हा त्यांना त्यांचा भूतकाळ आठवला आणि ते अस्वस्थ झाले, ध्यानलिंग प्राणप्रतिष्ठित करण्याबाबत ते फिरत राहिले त्या भूभागात, योग्य लोकांच्या शोधात, शक्ती आणि साधनेची योग्य अशी जाणीव निर्माण करण्यासाठी. तर एकदा ते आले चार तरुण साधकांसोबत. ते चालत आले. रुद्रप्रयागपासून तुम्हाला चालावं लागतं आणि ते पायी चालत गेले. या चार तरुण मुलांना घेतलं आणि केदारपर्यंत गेले, कारण त्यांना केदारमध्ये त्यांची साधना करायची होती. त्यांना वाटलं की त्यापेक्षा काहीही कमी त्यांच्यासाठी काम करणार नाही, म्हणून त्यांनी या मुलांना घेतलं आणि केदारला गेले. ते सगळे दक्षिण भारतातले होते, जिथं हवामान उबदार असतं. त्यामुळे ते थंडी सहन करू शकले नाहीत आणि त्यांच्याकडे उबदार कपडे देखील नव्हते. तर ते तिथं काही दिवस राहिले. त्यांना ते जमलं नाही, म्हणून ते चालत खाली थोड्या कमी उंचीवर आले. ते स्वतःला अगस्तींचे वंशज मानत असल्यामुळे त्यांनी तिथंच स्थायिक होण्याचं ठरवलं.
याच मंदिरात ते राहिले. ते इथं साडेतीन ते चार महिने राहिले. त्यांनी त्यांची साधना केली. त्यापैकी दोघांनी साधना पूर्ण केली. नंतर त्यांना साक्षात्कार झाला आणि ते निघून गेले. त्यांनी त्यांचं शरीर त्यागलं आणि निघून गेले. ही माझ्या आवडीची जागा आहे. ते असं म्हणतात की स्वतः अगस्त्य मुनींनी हे प्राण प्रतिष्ठित केलंय सहा हजार वर्षापूर्वी. असं वाटतंय की हे कालच केलंय. हे अगदी जसंच्या तसं राहिलंय. त्यांचेही आभार, जे लोक आता याची काळजी घेत आहेत की त्यांनी ते न बिघडवता ठेवलंय. हे कावेरीचं नाभी केंद्र म्हणून पाहिलं जातं, कारण हा मध्यबिंदू आहे. तर त्यांनी अचूक मध्यबिंदू ओळखला आणि अगस्त्य मुनींनी एक लिंग प्राणप्रतिष्ठित केलं, जे मुळात वाळूपासून बनवलंय, एका मिश्रणासोबत, त्या काळातील एक पारंपरिक मिश्रण. तर हे एक वाळूचं लिंग आहे जे अजूनही अखंड आहे, फक्त भौतिकदृष्ट्याच नाही तर सर्व प्रकारे अखंड आहे. असा विश्वास आहे की अगस्त्य मुनींनी त्यांचं सूक्ष्म शरीर या लिंगासोबत इथं सोडलंय. मदुराई किंवा विरुधनगरजवळ कुठेतरी दुसरी जागा आहे जिथे त्यांनी त्यांचं बौद्धिक किंवा मानसिक शरीर सोडलंय. पण त्यांनी कार्तिकेयाची मदत घेतली आणि त्यांचं भौतिक शरीर कैलासला नेलं, जिथं शिव होते, आणि तिथंच ते सोडलं. शेवटच्या क्षणी गोष्टी करण्याचा हा एक विलक्षण मार्ग आहे. तर एका प्रकारे ते कावेरीला एक शरीर म्हणून पाहत आहेत, एक जिवंत शरीर, आणि त्यांनी इथं नाभी केंद्र स्थापन केलं आणि अशा प्रकारे की ऊर्जेची वरच्या दिशेने होणारी हालचाल आणि खालच्या दिशेने होणारी हालचाल दोन्ही घडत आहे व्यवस्थित पद्धतीने. हे असं उडवून टाकत आहे की जणू काही हे कालच केलंय आणि हे अविश्वसनीय आहे. हा.
आपला वारसा आहे. जेव्हा मी कुमार पर्वतावर गेलो, कर्नाटकात, दक्षिण भारतात, ही जागा जिथं स्कंदाने आपलं शरीर सोडलं जागरूकपणे, जेव्हा तो दक्षिणेला आला तेव्हा त्याने अगस्त्य मुनींना मदत केली व्यवस्था प्रस्थापित करायला, आणि कदाचित अगस्त्य मुनींसोबतच्या सहवासाने त्याला थोडं शांत केलं. तो रागीट माणूस होता, कारण त्याला वाटत होतं की जग अन्यायी आहे. आणि या तरुण योद्ध्याने ठरवलं की जिथं जिथं तो अन्याय पाहिल ते तो नष्ट करेल तलवारीने. तो अनेक लोकांची कत्तल करत गेला. तो उत्तरेतून दक्षिणेपर्यंत आला. मग अगस्त्य मुनींच्या सहवासामुळे कदाचित तो थोडा शांत झाला. त्याने त्यांच्या कामात मदत केली. मग तो गेला ज्याला आज कुके सुब्रमण्य किंवा घाटी सुब्रमण्य म्हटलं जातं. तो तिथं गेला आणि त्याने स्वतःची तलवार शेवटच्या वेळेला धुतली. मी या ठिकाणी अनेकदा गेलोय. ही ऊर्जेच्या दृष्टीने हे सर्वात उत्साहवर्धक ठिकाणापैकी एक आहे, जी तुम्ही पाहू शकता. मग तो डोंगरावर गेला आणि तिथं त्यानं त्याचं शरीर उभं राहून सोडलं. हा योद्ध्याचा स्वभाव आहे, कारण तो रणांगणात मेला नाही म्हणून त्यानं त्याचं शरीर उभं राहून सोडलं. जेव्हा योग्यांना त्यांचं शरीर सोडायचं असतं तेव्हा ते खाली बसतात, सहसा मांडी घालून. कारण जेव्हा ऊर्जा स्वतःहून विखरायला सुरुवात करते तेव्हा तुम्हाला स्थिरता हवी असते. तर मांडी घालण्याची स्थिती जी तुम्हाला जमिनीशी जास्तीत जास्त संपर्क देते, ज्या जमिनीवर तुम्ही बसता, ही एक आदर्श गोष्ट आहे. जे स्वतःच्या जीवनाच्या शेवटी हे करतात त्यांना कदाचित मांडी घालण्याची स्थिती तितकी स्थिर वाटत नाही जितकी ती ते तरुण असताना होती. म्हणून ते झोपतील किंवा झोपल्याप्रमाणे करतील. असे काही योगी आहेत जे शवासनात झोपून ते सोडतात, कारण इतरही स्थिती आहेत, पण त्यात काही दोष आहेत. पण स्कंद उभं राहून स्वतःचं शरीर सोडतो हे अद्भुत आहे, कारण जेव्हा तुम्हाला जीवन ऊर्जा उपटून काढायची असते भौतिक शरीरातून,
Self,
तेव्हा तुम्हाला शरीरात काही स्थिरता हवी असते. उभं राहून असं करणं असाधारण आहे. पण हेच त्यानं केलं. आणि जेव्हा मी तिथं गेलो, जर तुम्ही खडे उचलले या डोंगराच्या आसपासचे, ज्याला कुमार पर्वत म्हणतात, तर तुम्हाला सापडेल सगळे खडे सहा बाजूंचे आहेत, जणू ते मशीनने कोरले आहेत. छोटे खडे सगळे सहा बाजू असलेले, त्यांना षण्मुखलिंग म्हणतात. तुम्ही ते हातात घेतले तर ते अक्षरशः तुमच्या हातातून जळत खाली जाऊ इच्छितात. त्या प्रकारची तीव्र ऊर्जा आहे. तर आम्ही तिथं गेलो. रात्री आम्ही तिथं मुक्काम करणं अपेक्षित होतं. सगळेजण स्थिरस्थावर होत होते. मी बसू शकत नव्हतो. मी बसण्याचा कितीही प्रयत्न केला तरी माझं शरीर स्प्रिंगप्रमाणे उडायचं आणि उभं राहायचं. त्यांनी माझ्यासाठी एक तंबू लावला. तो फक्त चार फूट उंच होता. मी तंबूत गेलो आणि जाऊन बसलो. माझं शरीर ताडकन उभं राहायचं आणि तंबू उखरून जायचा. मी फक्त उभा राहिलो. फक्त या माणसाने उभं राहून स्वतःचं शरीर सोडलं होतं म्हणून. आणि मग आम्ही डोंगरावर गेलो, तिथं जिथं एका खडकावर त्याने उभं राहून शरीर सोडलं होतं. ते अशा प्रकारे काम करतं. आणि हे त्याने आठ दहा हजार वर्षांपूर्वी केलंय आणि अजूनही ते तिथं सक्रिय, जिवंत आहे. तुम्ही त्याला नष्ट करू शकत नाही. कोणत्याही प्रकारे या माणसाला तुम्ही नष्ट करू शकत नाही, कारण तो नेहमीच अस्तित्वात असेल. एक दृष्टी होती भारतातली एक महिला संत. कोणालाही माहीत नव्हतं की ती कुठून आली होती. ती पाच फुटांपेक्षा कमी होती. तिच्या चेहरेपट्टीकडे पाहून मला वाटतं ती नेपाळहून आली असावी. तर ती फक्त रस्त्यांवरून चालली, भारताच्या सर्वात दक्षिणेकडच्या टोकावर, ज्याला कन्याकुमारी म्हणतात. ती फक्त रस्त्यावर फिरायची. कोणी काही दिलं तर खायची, नाहीतर फक्त इकड तिकडं फिरायची. ती तरुण स्त्री म्हणून आली होती आणि लोक आश्चर्य करत होते की ही कोण आहे. आणि ती वेड्यासारखी रस्त्यावर नाचायची आणि गायची आणि रडायची बरं का. ती समुद्र किनाऱ्यावर जायची आणि सहसा तिथंच झोपायची आणि ती फक्त पाण्यावर बसायची आणि अशीच तरंगत जायची. ती अशीच पाण्यावर तरंगायची. तर त्यांनी हे पाहिलं आणि मग लोक तिची पूजा करायला लागले. काही लोक तिच्या भोवती जमले, पण ती कधीच बोलली नाही, एक शब्दही नाही.
तर असं झालं की तिथे एक डोंगर आहे या ठिकाणाजवळ आणि मी तिथं राहत होतो. आणि कोणीतरी मला सांगितलं की तिचं नाव मायम्मा आहे. मायम्मा म्हणजे एक भ्रामक, भ्रामक माता. तर ती मायम्मा आहे. आणि ते म्हणाले, मायम्माची जागा इथं आहे. आणि त्यांनी मला एक फोटो दाखवला. ज्या क्षणी मी फोटो पाहिला, मी म्हणालो, मला तिथं जायचंय. तर आम्ही तिघे, मी, विज्जी आणि माझी मुलगी जी फक्त पाच वर्षांची होती, आणि आम्ही गाडी चालवत गेलो आणि आम्ही तिथं पोचलो. तो पौर्णिमेचा दिवस होता आणि त्यांनी एक, ती आधीच वारली होती, तिथं एक छोटी समाधी आहे. त्यांनी तिच्यासाठी एक छोटी समाधी बांधली होती. आम्ही तिथं गेलो. ती जागा विलक्षणपणे स्पंदित होत होती, जणू ती तिच्याभोवती बांधलेल्या कॉन्क्रीटमधून फुटून बाहेर येत आहे. हे विलक्षण ठिकाण आहे, छोटीशी जागा. मग ते म्हणाले, आज पौर्णिमा आहे, इथेच थांबा, आमच्याकडे थोडं प्रसाद आहे. रात्री सगळ्यांसाठी ते जेवण देत होते. मी म्हणालो, मी नक्कीच थांबेन. आणि बरं का, माझी मुलगी फक्त पाच वर्षांची होती. ती फक्त तिथं समाधीजवळ बसली आणि ती अशी करायला लागली. ती तिथं एक तास बसून होती, डोकं हलवत, डोळे बंद करून न हलता, कारण ही जागा एका चुंबकासारखी आहे. तिने तिला धरून ठेवलं. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे हा एक छोटा माणूस जो मायम्माचा भक्त होता, तिचा चेहरा, ती आयुष्यभर बाहेर राहिली होती म्हणून तिचा चेहरा वातावरणामुळे एका विशिष्ट प्रकारे रापला होता आणि ती थोडीशी नेपाळी वाटते. तिच्या चेहऱ्याची ठेवण थोडीशी मंगोलियनसारखी आहे, नक्कीच दक्षिण भारतीयांसारखी नाही. हा माणूस दक्षिण भारतीय आहे. तो तिच्या बाबतीत इतका भक्तिमय झाला होता की तो माझ्यासमोर आला, त्याचा चेहरा अगदी तिच्यासारखाच झाला होता. मी त्याच्याकडे फक्त पाहिलं आणि अश्रू अनावर झाले. हा सर्वोच्च दर्जाचा भक्त आहे. साधा माणूस, तो स्वयंपाक करतोय आणि जेवण तयार करतोय. एक साधा अशिक्षित माणूस, तो फक्त तिथं काम करतोय, जेवण तयार करतोय. त्याचा चेहरा अगदी तिच्यासारखाच झाला होता. ती दुसऱ्या वंशाची आहे. हा माणूस दक्षिण भारतीय आहे. त्याचा चेहरा बदलला होता, अगदी त्याप्रमाणेच. त्याला बघणं इतकं विस्मयकारक होतं. आम्ही तिथं वेळ घालवला आणि पुढच्या पौर्णिमेच्या रात्री पण मी तिथं गेलो आणि आम्ही आमच्या सगळ्या ब्रह्मचाऱ्यांना तिथं पाठवलं काही वेळ घालवण्यासाठी. तर भक्ती ही अशी गोष्ट आहे.
जर तुम्ही कोण आहात या तुमच्या रचनेला तुम्ही मोडून टाकलं आणि तुम्ही कशात तरी संपूर्णपणे विलीन झालात, जर ते काहीतरी पुरेसं शक्तिशाली आहे तर ते तुमच्यावर स्वतःची संपूर्ण छाप सोडेल. हीच संकल्पना आहे भक्तीची, हीच संकल्पना आहे ऊर्जा स्वरूपाची आणि भक्तीची, जेणेकरून तुम्ही ते बनता. कन्नडमध्ये कूट म्हणजे एकत्रित करणे, महाकूट म्हणजे एक महान एकत्रीकरण. तर मी त्या ठिकाणी गेलोय. ही एक विलक्षण जागा आहे. असे अनेक मार्ग आहेत हे समजून घेण्याचे. मी सगळ्या मार्गांमध्ये जाणार नाहीये. याकडे पाहण्याचा एक सोपा मार्ग हा आहे की तिथं अनेक घटक आहेत जे जीवन घडवतात इथं या सौरमंडळात. यामध्ये जर आपण याकडे पाहतोय एक ऊर्जारूपी शक्यता म्हणून, तर आपण बोलत आहोत एकशे चौदा चक्रांबद्दल. तर हे एक महाकूट आहे. हे एकशे चौदा या विश्वातल्या शक्य त्या सर्व गोष्टींचं प्रतिनिधित्व करतात, कारण यामध्ये जे सारं जीवन घडलंय या यंत्रणेत किंवा व्यवस्थेत, जिला आपण आपलं विश्व म्हणतो, हे जीवनाचं सर्वोच्च स्वरूप आहे. हे त्याच्या शिखरावर पोहोचलंय त्याच्या भौतिक उत्क्रांतीच्या संदर्भात. तर सारे गुणधर्म किंवा आयाम जे घडू शकतात ते इथं आहेत. तर हे एक महाकूट आहे. हे एकशे बारा किंवा एकशे चौदा सात आयामांनी दर्शवले जातात. तर साधारणपणे आपण सात चक्रांनी दर्शवलेल्या सात आयामांबद्दल बोलतोय. ते खरं तर एकशे बारा किंवा एकशे चौदा आहेत, पण आपण सातबद्दल बोलतोय कारण आपण त्यांना विभागलंय सात श्रेणींमध्ये किंवा सात आयामांमध्ये. जर सगळे सात आयाम प्राणप्रतिष्ठा प्रक्रियेत असतील तर त्याला महाकूट म्हणतात. एक मनुष्य इथं महाकूट म्हणून अस्तित्वात असू शकतो, म्हणजेच संपूर्ण आकाशगंगा तुमच्या आत जिवंत झाली आहे. हे एकशे चौदा फक्त एकशे चौदा नाही आहेत. ही जी काही भूमिती आहे ती ब्रह्मांडाच्या मोठ्या भूमितीशी सुसंगत झाली आहे. तर हे वैश्विक बनलंय. तर तो संबोधित करतोय या मोठ्या वैश्विक मंडळाला महाकूट म्हणून. संपूर्ण ब्रह्मांड ही एक महान परिषद आहे खगोलीय वस्तूंची. जेव्हा हे त्याचं प्रतिबिंब बनतं तेव्हा आपण याला देखील महाकूट म्हणतो. म्हणून जर काही जीवनाच्या सातही आयामांसह प्राण प्रतिष्ठित केलं असेल तर योग परंपरेत साधारणपणे त्याला महाकूट म्हटलं जातं. गोष्टींची एक मोठी सभा, कारण ते स्वरूपाने वैश्विक आहे. जिथं जिथं शिवाने विश्रांती घेतली त्या ठिकाणांना कैलास म्हणून संबोधलं जातं, कारण त्याचं मूळ निवासस्थान कैलास आहे. जिथं जिथं तो गेला आणि विश्रांती घेतली साधारणपणे त्या ठिकाणांना कैलास म्हटलं जातं. तर याला दक्षिणेचा कैलास असं नाव मिळालं. यामुळे विविध ऋषी आणि संत, विविध प्रकारचे योगी, गूढवादी यांनी या डोंगराला त्यांच्या कामाची जागा म्हणून निवडलं. या डोंगरांनी अभूतपूर्व प्रमाणात गूढ कार्य पाहिलंय. या गोष्टींना मांडणं खूप कठीण आहे. अनेक सिद्ध पुरुष आणि द्रष्टे या डोंगरांवर फिरले. त्यांनी त्यांचा बराच काळ इथं घालवला. आणि माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हाच तो डोंगर आहे जिथं माझे guru फिरले आणि या डोंगरावरच त्यांनी आपलं शरीर सोडण्याचं देखील निवडलं, वर तिथं सहाव्या टेकडीवर. तर माझ्यासाठी हे एक मंदिर आहे, फक्त डोंगर नाही. जेव्हा आम्ही ध्यानलिंग स्थापन किंवा प्राणप्रतिष्ठित करण्यासाठी जागा शोधायला सुरुवात केली, पुन्हा एकदा आम्ही सगळीकडे फिरलो आणि लोक मला सर्व प्रकारच्या जागा दाखवत होते. शहरात, शहराबाहेर, इकडे तिकडे, तो डोंगर, हा डोंगर. मी पाहत होतो की सगळं काही छान आहे, चांगलं आहे, पण हे ते नाहीये.
तर लोक फक्त वैतागून जात होते, सद्गुरू कुठेतरी थांबणार आहेत की नाही. मग एक दिवस आम्ही फक्त या बाजूने गाडी चालवत होतो आणि मला अचानक सातव्या टेकडीचं शिखर दिसलं आणि आम्ही तिथंच आमची गाडी थांबवली आणि तेव्हापासून सगळ्या गोष्टी ठरवल्या गेल्या. मी फक्त या ठिकाणी चालत गेलो आणि म्हणालो, हीच ती जागा आहे. त्यानंतर अकराव्या दिवशी ते ईशा फाउंडेशनच्या नावावर नोंदवलं गेलं आणि त्यानंतर कधीच मागे वळून पाहिलं नाही. मी हे का सांगत आहे, कारण बहुतेक गूढवादी आणि योगींसाठी त्यांच्या आत जे काही आहे, ते जे जाणतात ते त्यांना लोकांना सांगता येत नाही. असा कोणीतरी सापडणं खूप कठीण आहे ज्याच्याकडे हे सगळं देता येईल. तर ते साधारणपणे अशा प्रकारच्या जागांकडे जातात ज्या लोकांसाठी सहज पोहोचण्यासारख्या नसतात, पण तिथं जाणं शक्य असतं आणि ते त्यांचं ज्ञान तिथं ऊर्जा स्वरूपात साठवतात, सहसा डोंगराच्या शिखरांवर. हे कैलासचं महत्त्व आहे. कैलास पर्वत हे पृथ्वीवरचं सर्वात मोठं गूढ ग्रंथालय आहे. त्यासारखी दुसरी जागा नाहीये. हे एक छोटं भांडार आहे. गुणवत्तेत कोणत्याही प्रकारे कमी नाही, पण त्याहून छोटं ग्रंथालय. तर या डोंगरांमध्ये अभूतपूर्व प्रमाणात स्पंदनं आणि ज्ञान आहे. तार्किक मनासाठी हे समजणं खूप कठीण आहे की जे मला माहीत नाही ते या डोंगरांना कसं काय माहीत असू शकतं. जे एखादा जाणू शकेल त्यापेक्षा कितीतरी जास्त जगातल्या बऱ्याच खडकांना माहितीये. जर तुम्ही कैलासला आलात तर ते तशा प्रकारे आहे. अगदी इथं सुद्धा हे तितकंच चांगलंय. जर तुम्ही वर गेलात तर जीवनाचे गूढ आयाम जे तर्काने मांडता येत नाहीत, जे फक्त अनुभवाने दिले जाऊ शकतात, त्या गोष्टी घडवण्यासाठी जरुरी असलेल्या बऱ्याच परिस्थितींच्या कमतरतेमुळे त्यांनी नेहमी मनुष्यांऐवजी खडकांची निवड केली.
तिथे एक मंदिर आहे काशी करवत नावाचं, काशीमध्ये. पण मूळ प्रघात काशी करवतमधला असा होता. करवत म्हणजे दातेरी सुरी. तर ते एक करवत घेतील आणि कवटी कापत असत. मेंदूचे दोन भाग. तुम्ही खरं तर यातून जाऊ शकता, त्वचेच्या आणि पृष्ठभागावरच्या. वेदनेशिवाय कवटीला काही वेदना नसते. आणि जर तुम्ही मेंदूच्या दोन भागांमधून कापलं तर तिथे कोणतीही वेदना नसते. बाहेरच्या दुखापतीची वेदना असते, पण सखोल वेदना नसते. तर ते हळूहळू कापून उघडत असत. ज्यांनी एका विशिष्ट मर्यादेपर्यंत साधना केली होती पण कुठेतरी अडकले होते, ते फुटून बाहेर येतं आणि मुक्ती आणि सुटका दोन्हीही घडत असे या मंदिरात. पारंपरिकरित्या याकडे आपण अशा प्रकारे पाहतो. तुमच्या आज्ञाचक्रात तीन बिंदू आहेत भौतिकतेच्या पलीकडे जाण्याचे. याला रुद्र, हर आणि सदाशिव म्हणतात. सदाशिव म्हणजे कायमचे त्या अवस्थेत. तर प्रत्येकजण तिथं पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. पण जेव्हा तुमची साधना तुम्हाला तिथं पोहोचवत नाही तेव्हा तुम्ही यांत्रिक मदत वापरण्याचा प्रयत्न करता. तर त्यांनी कदाचित फक्त थोडंसं कापून उघडलं असावं. पण आत्ता सध्या इथल्या लोककथांमध्ये ते म्हणताहेत की ते तुम्हाला करवतीने पूर्णपणे कापतात, किंवा कदाचित त्यांच्या मृत्यूनंतर एकदा का त्यांनी त्यांचं शरीर सोडलं की त्यांनी करवतीनं कापलं असावं, मला माहीत नाही. हे अज्ञानातून पसरलं असावं. करवतीने शरीर कापण्याची गरज नाही, त्यांनी कदाचित फक्त कापून उघडलं असावं. ते कदाचित एक छोटं साधन असावं, ती जागा शस्त्रक्रियेने थोडीशी उघडण्यासाठी. अर्थातच आता ते बंद करण्यात आलंय. हे उभं कापण्याबद्दल नाहीये, हे फक्त तुम्हाला पुरेसं उघडण्याबद्दल आहे. समस्या इतकीच आहे की एकतर स्पर्शाने किंवा कापण्याने किंवा कशाने, कोणत्याही प्रकारे जर काही प्रमाणात मुक्तीची जाणीव तुमच्याबाबत घडून येत आहे, जेव्हा तुमच्याकडं अजूनही मूलभूत पकड आणि नियंत्रण नाहीये तुमच्या यंत्रणेवर, तेव्हा तुमच्याकडं एकमेव पर्याय हा असतो की या प्रकारच्या मुक्तीसोबत तुम्ही शरीर देखील सोडता.
कारण शरीर टिकवण्यासाठी एखाद्याला एका विशिष्ट प्रमाणात यंत्रणेवर नियंत्रण गरजेचं आहे आणि ते प्रभुत्व मिळवल्याशिवाय कोणताही प्रयत्न ऊर्जांना शिखरावर पोहोचवण्याचा असा ठरेल की मुक्ती आणि सुटका एकाच वेळी. तर ऊर्जा एका विशिष्ट दिशेनं नेणं गरजेचं नाहीये. जेव्हा लोकांचा त्यांच्या जीवनात असा कोणताही हेतू नसतो, त्यांना फक्त चांगलं जगायचंय. पण आता ते करवत मंदिरात जात आहेत. नाही, हे अशा लोकांसाठी आहे ज्यांना कोणत्याही किमतीत पूर्णत्वाला जायचंय. तर तो एक वेगळा, पूर्णपणे वेगळा कल आहे एखाद्या व्यक्तीबाबत.